नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, नवरात्रोत्सवाच्या आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सगळ्या सदस्यांना हार्दिक शुभेच्छा. मंडळी, या नवरात्रोत्सवामध्ये आपण पंचक्रोशीतली काही मंदिरं दाखवण्याचा थोडासा निर्णय घेतलेला, म्हणजे ठरवलेलं की आपण जाऊया कुठेतरी आणि आपल्या पंचक्रोशीत असलेल्या काही गावांमधली मंदिरं दाखवूया. पण कसं झालं ते काही जमलं नाही. पण आज आहे ना, मी आमच्या गावच्या मंदिरात जातोय. आमच्या गावचं मंदिर कसं आहे, आमचे ग्रामदैवता कोण आहे, हे सगळं थोडंफार या व्हिडिओमध्ये दाखवतो तुम्हाला. आणि त्याचबरोबर आता मी घरातून निघालो आहे आणि आमच्या वाडीमध्ये एक कार्यक्रम आहे, चहा पाणीचा कार्यक्रम. आता मुलगी पसंतीचे कार्यक्रम गणपती उत्सवामध्ये राहिले आहेत, ते आत्ता आहेत, तर आपण तिथे जाऊया, तो थोडासा कार्यक्रम बघूया, नंतर आपण ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊया. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. बघा, आत्ताच एक पावसाची सर येऊन गेली आणि वातावरण असं आहे बघा, मस्तपैकी छान झालंय. चला झटपट निघूया आणि ज्या ठिकाणी चहा पाणी आहे ना त्या ठिकाणी जाऊया. चला, ही बघा, ही काय करते, तांदळाच्या गोणीमध्ये बसली आहे.
तांदळात बसली.
ए ए काय नोकरी करते. चला जाऊन येतो.
चला मंडळी, चहा पाणीकडून मग परत एकदा घरी आलो, कारण पावसाने पाऊस जोरात आला आणि आता संध्याकाळ झाली आहे, तरी म्हटलं की जाऊया. आणि परत बाहेर निघता निघता परत एकदा पाऊस आलाय. तर त्या पाऊस मला थांबवतोय का माहीत. बघा पावसाने सुरुवात केली आहे, थोडा वेळ थांबूया आणि मग ग्रामदेवतेच्या मंदिरात जाऊया. कोणास ठाऊक पाऊसच वेगळीच कृपा करतोय. चला थोडाफार पाऊस आलाय पण तरी देखील आपण निघूया, कारण काय आहे मगाचपासून आपल्याला पावसाने थांबून ठेवलेलं. रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झालाय. चला हा आमच्या गावात जाणारा रस्ता म्हणजे मंदिराकडे. हा सरळ जो रस्ता आहे मुंबई गोवा हायवे पासून वरती आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिराकडे जातो. इव्हन इथून धामापूर वगैरे किंवा करजुवेला पोचता येतं, करजुवे तिसंग, तर तिथे जाणारा हा रस्ता आहे. तीर धामापूर मावळंगे या गावांमध्ये जायचं असेल तर या रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. पहिला आमच्या तुरळगावचं ग्रामदेवतेचं मंदिर लागतं आणि मग पुढे पुढे ही गावं लागतात. चला वातावरण बघा मस्त झालंय, पण पावसाचं परत एकदा आगमन होतंय की काय असं वाटतंय. दुपारी थोडंसं चहा पाणी झाल्याच्या नंतर मंदिरामध्ये दर्शन घ्यायला यायचं होतं, पण पाऊस आला. पाऊस आल्याच्या नंतर मी घरी गेलो, थोडं जेवलो, म्हटलं पाऊस जायची वाट बघूया आणि फायनली पाऊस उघडलाय आणि आता आपण दर्शन घ्यायला जातोय. चला पाचकलेवाडीत पोहोचलोय आपण, तुरळच्या आपल्या पाचकलेवाडीमध्ये. हा पाचकलेवाडीचा एस टी स्टँड. तर मंडळी आपलं ग्रामदेवतेचं मंदिर आलंय बघा. सुंदर वातावरण, आजूबाजूचा परिसर हिरवागार परिसर, जबरदस्त. चला जाऊन आतमध्ये दर्शन घेऊया. गाडी थोडीशी फिरवून लावूया.
नमो नमः. चला मंडळी, फायनली आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ पोहोचलो आहे. वातावरण बघा किती शांत मस्त आहे. चला पहिलं तर दर्शन घेऊया आणि दर्शन झाल्याच्या नंतर आमच्या नवरात्री उत्सवामध्ये काय काय कार्यक्रम वगैरे होतात ते तुम्हाला सांगतो, कारण यावेळी थोडंसं कार्यक्रमांना देखील आपल्याला हजेरी लावता आली नाही, पण सुंदर कार्यक्रम किंवा गावामध्ये सुंदर नियोजन होतं कार्यक्रमाचं. सो पहिलं दर्शन घेतो, नंतर तुम्हाला कार्यक्रम कोणकोणते होतात नवरात्रोत्सवामध्ये ते थोडं सांगतो. चला दर्शन घेऊया. ज्यांचं ज्यांचं आमच्या तुरळ गावातले जे जे कोणी चाकरमानी आहेत, मुंबईला असतात, कामानिमित्त परदेशी असतात, त्यांचं दर्शन नसेल झालं त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायला विसरू नका. चला चला मंडळी, आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात आपण पोचलो. बघा आल्याला एक नवल पाहायला मिळालं, काय माहिती आहे, इकडे पाहू शकताय किती सुंदर ना हे एवढे एवढेसे पक्षी बघा. हे मातीचं घर आहे आणि असे तीन पक्षी आहेत छोटे छोटे एवढे एवढेसे बघा, हे बघा, अरे वा सुंदर. ते पिल्ल आहेत छोटी छोटीशी. वा बघा आमच्या वरदान देवीची कृपा. चला नमो नमो नमो. मंडळी मी आत्ता आलो आहे थोडंसं उशिरा. इथे आता पुजारी मंडळी वगैरे आता येऊन गेली. तर मंदिरामध्ये काल आमचा कार्यक्रम होता, वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात इथे. पहिलं तर मी सांगेन आमची ग्रामदेवता वरदान देवी आहे, त्याचबरोबर श्री देवी वाघजाई आणि चंडिका देवी आणि जुगाई मानाई अशा देवदेवतांचं मंदिर आहे. पण ग्रामदेवता जी समजली जाते ती वरदान देवी. तर मला पण तेवढी पुरेशी माहिती नाही, जर कधीतरी आपण पुजारी कोणी असतील तर त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ किंवा कोण गावातले मानमानकरी असतील तर त्यांच्याकडून देखील कधीतरी आपण पुढे देवदिवाळीच्या दरम्यान माहिती घेऊ. आणि या नवरात्रोत्सवामध्ये आमच्या गावामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतात या मंदिराच्या परिसरात. सो इकडे जाखडी होते, पारंपरिक जाखडी होते. वाडी वाड्या वस्तीनुसार इथे येऊन प्रत्येकजण आपली जाखडी साजरी क सादर करतो. त्याचबरोबर इतर काही नऊ दिवसांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम होतात.
खूप सुंदर कार्यक्रम होतात. काल देखील खूप असं मस्तपैकी गरबा आणि फॅन्सी ड्रेस वगैरे काय असं मस्त असा कार्यक्रम झाला. मला येता आलं नाही, त्याच्यामुळे मला थोडंसं कुठे कुठे चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. सो आपण आता आज आलो आहे. सो हे सगळे कार्यक्रम आमच्या मंदिर परिसरात होतात. आत्ता जी काही शांतता आहे ना ती भारीच, म्हणजे अनुभवण्यासारखी. आत्ता असं वाटतंय मंदिरात मस्तपैकी मेडिटेशनला बसावं, एवढी इथे शांतता आहे. त्याचबरोबर इथे श्रीदेव धावडेश्वरांचं स्थान आहे. शिवपार्वतीचं इथे स्वयंभू स्थान आहे असं सांगितलं जातं किंवा म्हटलं जातं. थोडंसं मला त्याबद्दल अभ्यास नाही आहे. कधीतरी आपण परत एकदा आमच्या ग्रामदेवतांबद्दल किंवा आमच्या गावामध्ये कुठली कुठली मंदिरं आहेत त्याबद्दल मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. पण आज भारी वाटलं. संध्याकाळची वेळ थोडीशी झाली पण मजा आली, जबरदस्त. मंडळी, वातावरण पण छान झालं आहे आणि माझं येणं आहे ना एकदम परफेक्ट टाईमला झालं आहे असं मला वाटतं. मी नेहमीच अशा मंदिरांमधली शांतता किंवा एक वेगळा वाईब एक्सपिरियन्स करायला जातो. सो आज तेवढी गर्दी नाही आहे किंवा मग आता काल कार्यक्रम झाला आहे त्याच्यामुळे आत्ता भक्तभाविक थोडेसे कमी आहेत. दिवसभरामध्ये कदाचित येऊन गेले असतील. सो वाडीतले ग्रामस्थ मंडळी, गावातले ग्रामस्थ मंडळी वगैरे येऊन जातात, दर्शन घेऊन जातात. चला मंडळी, छान असं ग्रामदेवतेचं दर्शन झालं आहे आणि आता घरच्या दिशेने निघत होतो, पण इथूनच मंदिराच्या इथून थोडंसं वरती नजर गेली आणि पहा काय दिसलं ते, चंद्र अर्धकोर, चंद्राची अर्धकोर दिसली आणि कळस बघा किती भारी वाटतंय, जबरदस्त. चला मंडळी, छान असं मस्तपैकी ग्रामदेवतेचं दर्शन झालं आणि भारीच वाटतंय मस्तपैकी संध्याकाळचं वातावरण. पावसाने थोडीशी विश्रांती घेतली त्याच्यामुळे मस्तपैकी आपल्याला इथे येता आलं, त्याच्यामुळे आपलं छानपैकी दर्शन देखील झालं. सोनालीला आणि विहाला देखील घेऊन यायचं होतं, पण पाऊस पाऊस होता त्याच्यामुळे बाईकवर भिजेल भिज भिजण्याचा चान्सेस होता आणि विहा थोडीशी पटकन असं पाण्यात गेल्यावर आजारी पडते. सो म्हटलं आपण देवदिवाळीच्या दरम्यान विहाला आणि सोनालीला घेऊन इकडे दर्शनाला येऊ. बाबा, आई बाबा वगैरे येऊन गेले दर्शनाला याच्या अगोदर, भजन कीर्तन वगैरे आमच्या मंदिरात होतं नवरात्री दरम्यान, त्यावेळी आईला वगैरे एकदा येऊन घेऊन आलो मी आणि मी दोन तीन वेळा येऊन गेलो. एकदा आमची गा वाडीची जाखडी असते तेव्हा देखील येऊन गेलो. सो पण आज आहे ना, आज वेगळाच आनंद किंवा असं वेगळंच असं वातावरण मनाला शांती देणारं मिळालं, असं भारी वाटलं मला. चला, वरदान देवी की जय म्हणत आता आपण घरच्या दिशेने मार्गक्रमण करूया. चला, तुम्हाला देखील I hope या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन झालं असेल. चला चला मंडळी, मस्तपैकी दर्शन घेऊन आता घरी आलोय. संध्याकाळ झाली आहे. सो आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन भारीच वाटलं. त्याचबरोबर आमच्या गावातले कोणी मंडळी असेल ना त्यांना देखील, मुंबईमध्ये जे राहतात वगैरे तर त्यांना देखील विहा तर त्यांना देखील व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच दर्शन झालं असेल. बऱ्याच जणांना नोकरी कामाधंद्यानिमित्त गावाला ये- येता येत नाही, तर ते नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या ग्रामदैवताच्या, तुळगावचे रहिवासी आपल्या ग्रामदैवताचं दर्शन मात्र नक्कीच घेऊ शकतील. त्याचबरोबर तुम्ही देखील आपल्या कोकण संस्कृती परिवारातले सदस्य देखील आमच्या ग्रामदैवताचं दर्शन तुम्हाला घडलं असेल एवढं मात्र खरं. चला मंडळी, हा होता अ, आपल्या ग्रामदैवताचा दर्शनाचा व्हिडिओ. गावाकडचं वातावरण, गावाकडचा पाऊस, अ, चहा पाणी हे सगळ्याच गोष्टी मिक्स करून या व्हिडिओमध्ये अ, तुम्हाला दाखवल्यात. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. गावाकडचे असेच कोकणातले व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, या कोकण आपलं जसं काळजी घ्या.